ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये अर्जुनच्या घरातील सगळे त्या दोघांच्या लग्नाच्या वाढदिवसाची तयारी करण्यात बिझी होतात. प्रिया नागराजकडे येऊन हात पुढे करते. नागराज म्हणतो, कशाला आली, चल निघ इथून. प्रिया म्हणते, हात पुढे केलेल्याचा अर्थ कळत नाही का तुम्हाला? मैत्रीचा हात पुढे करते तर नीट आहे का, त्यात तुमचा पण फायदाच आहे. प्रिया नागराजला म्हणते, तुमच्या भावाने प्रतिमाला शोधायला एक नवीन इन्स्पेक्टर हाताशी धरलाय, मार्केटमध्ये तुम्हीच तिला पाहिलं होतं ना? नागराज म्हणतो, मला वाटलं होतं, पण महिपतने सांगितलं ना त्याने प्रतिमाला जाळून टाकलं आहे, मग ती कशी येणार? प्रिया म्हणते, मला प्रतिमा प्रतिमा हा जप बंद करायचा आहे. प्रतिमाला शोधत किल्लेदार ॲक्सिडेंटपर्यंत जाऊन पोहोचला तर नागराज म्हणतो, एवढी मोठी रिस्क नाही घेऊ शकत आपण, पण तुझ्याशी टेम्पररी मैत्री करण्याची रिस्क नक्कीच घेऊ शकतो. काही झाले तरी हे प्रतिमा प्रकरण मला संपवायचं आहे. रात्री अर्जुन रूममध्ये येतो आणि फाईल घेऊन काम करत बसतो. नंतर दोघेही एकमेकांना बोलतात की तुम्हाला काहीतरी विचित्र वाटलं का? आपण यायच्या आधी ते आपल्याबद्दलच बोलत होते, नंतर अचानक ते गप्प झाले. सायली म्हणते, त्यांना आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल तर समजलं नसेल ना? अर्जुन म्हणतो, हे सगळं त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळेच होतंय. आपण खरंच लग्न केलं असतं तर बरं झालं असतं, अशी लपवाछपवी करण्याची गरज पडली नसती. सायली म्हणते, याआधी विचार करायला हवा होता ना, तो आता करून काय फायदा? नागराज म्हणतो, हे प्रतिमा प्रकरण बंद करणं सोपं नाहीये. गेली 20 वर्षे मी दादाला समजावतोय प्रतिमा मेली, पण तो विश्वासच ठेवायला तयार नाहीये. तुझ्याकडे काही आयडिया आहे का की नुसती हवेत वार करते? प्रिया म्हणते, काय करायचंय कसं करायचं आधीच ठरलंय माझं. एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन आपण एक बेवारस डेड बॉडी शोधूयात आणि त्या डेड बॉडीवर अशी एक खून सोडू की ती बॉडी प्रतिमाची आहे हे दादाला समजेल. नागराज म्हणतो, मी लगेच कामाला लागतो, अशी बॉडी कुठे मिळते का ते बघतो. प्रिया म्हणते, हे सगळं होईपर्यंत आपल्यात वाद नको. इकडे अर्जुन आणि सायली घरचे काय बोलत असतील याबद्दल विचार करत असतात. अर्जुन म्हणतो, आपण त्यांना आपल्यातला रोमांस परत दाखवायला चालू केला पाहिजे. सायली रागाने कपाटातील बॅग काढते आणि म्हणते, तुम्हाला सगळ्याचा देखावा करायचा आहे, फक्त मी शेवटचे 2 दिवस राहणार आहे आणि कुसुमताईकडे निघून जाणार आहे. सायली पटापट बॅग भरायला घेते. सायली घरातून बाहेर निघते आणि हॉलमध्ये आल्यावर कल्पना तिला विचारते, बॅग घेऊन कुठे चाललीयस? सायली म्हणते, मला तुमची माफी मागायची आहे. या घरात आल्यापासून तुम्ही मला खूप प्रेम दिलं, पण माझी जागा या घरात नाहीये आणि जिथे आहे तिथे मला परत जायला हवं, म्हणून मी जाते आणि जमलं तर माझी आठवण काढू नका. कल्पना विचारते, तुमच्या दोघांचं भांडण झालंय का? तसं असेल तर सांग, मी चांगले कान पिळते अर्जुनचे. सगळे अर्जुनला बोलू लागतात. सायली सांगते, यात त्यांची काहीच चूक नाहीये, माझी आहे. अस्मिता म्हणते, मला वाटतंय तुझ्यावरचं अर्जुनचं प्रेम आटलेलं असणार आणि त्याचा तुला त्रास होत असणार. अर्जुन अस्मिताला म्हणतो, प्लीज गप्प बस, तुला काहीच माहीत नाहीये. पूर्णाजी सायलीला बोलते, ही फक्त स्वतःचा विचार करणारी मुलगी आहे, थोडं काही झालं की चालली निघून. अर्जुन सायलीला समजावतो, पण ती म्हणते, माझा निर्णय झालाय आणि या घराशी आता माझा काहीच संबंध नाहीये. पूर्णाजी म्हणते, तू खरंच परत येणार नाही ना? नाहीतर थोड्या दिवसांनी परत शिरशील माझ्या अर्जुनची बायको म्हणून. सायली म्हणते, ते शक्य नाहीये, मुळात हे लग्नच खोटं आहे. तुम्हाला जे कळालं ते खरं आहे. आम्ही लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट केलं होतं, आमच्यात काडीचं प्रेम नाही आहे, ते फक्त प्रेमाचं नाटक. हे ऐकून कल्पनाला चक्कर येते. पूर्णाजी अर्जुन सायलीला खूप बोलतात की मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. सायली म्हणते, बाबा तुम्ही काळजी घ्या आईंची, मी त्यांच्यासाठी पण थांबू शकणार नाही. आणि सायली तिथून निघून जाते. अर्जुन दचकन झोपेतून जागा होतो आणि सायली म्हणून ओरडतो. त्याला समजतं की हे सगळं एक वाईट स्वप्न होतं. त्याचा आवाज ऐकून विमल आणि कल्पना तिथे येतात. अर्जुनला पाणी देऊन कल्पना विचारते, एवढं कसलं स्वप्न पाहिले रे तू? अर्जुन म्हणतो, काही नाही, सगळं ओके आहे. कल्पना म्हणते, ज्या माणसावर आपलं जास्त प्रेम असतं त्याच्यात जाण्याची भीती आपल्याला जास्त वाटत असते.
कल्पना अर्जुनला विचारते, तुम्ही दोघं तर कायम सोबत असणार आहे, तरी पण अशी स्वप्न का पडतात? तेवढ्यात सायली तिथे येते आणि काय झालं असं विचारते. कल्पना म्हणते, सायली मी तुझे चांगलेच कान उपटणार आहे. तू चक्क 37 सेकंद खोलीच्या बाहेर गेलीस आणि बघितलं ना तुझ्या नवऱ्याची काय अवस्था झाली. ते काही नाही, तू 24 तास त्याच्यासमोर राहायला पाहिजे. दोघंही हसत बाहेर जातात. पुढचे 42 तासच अर्जुन सायली एकत्र असणार होते. प्रिया नागराजला म्हणते, आज किल्लेदार परत प्रतिमाला शोधायला बाहेर गेलाय. तो यायच्या आत आपण पटकन त्याच्या खोली जाऊन प्रतिमाची एखादी वस्तू घेऊयात जी डेड बॉडी जवळ ठेवता येईल. नंतर नागराज सुमनला बोलवतो आणि काहीतरी चमचमीत खाण्याची इच्छा व्यक्त करतो. प्रिया म्हणते, तवा पनीर आणि आळू वड्या कर ना. सुमन म्हणते, दोन्हीही घरात नाहीये, मोठ्या मार्केटमध्ये जावं लागेल. नागराज म्हणतो, अगं मग जा ना, कोणी थांबवलंय तुला? मग सुमन पटकन मार्केटमध्ये जायला तयार होते. ती गेल्यावर हे दोघं किल्लेदारच्या खोलीत जातात. कल्पना सायलीला गच्चीवर पापड पाहायला पाठवते. नंतर सायली गेल्यावर ते चैतन्याला कॉल करतात. इकडे प्रिया किल्लेदारच्या कपाटात वस्तू शोधू लागते. नागराज म्हणतो, प्रतिमाची आठवण आली की दादा या वस्तू काढून सारख्या बघत असतो. यावर प्रिया म्हणते की यातली जर एखादी वस्तू ठेवली तर त्याला लगेच कळणार, त्याला संशय येईल. चैतन्याला प्रतापचा कॉल येतो आणि प्रताप सांगतो, उद्या अर्जुन सायलीच्या लग्नाचा 1 वर्ष पूर्ण होतील म्हणून आपण त्यांची ॲनिव्हर्सरी साजरी करतोय, त्यामुळे तू इकडे ये, साक्षीला काहीतरी कारण सांगून. सगळी फॅमिली त्यांच्या ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनच्या तयारीत लागलेली असते. अर्जुनला पडलेल्या स्वप्नामुळे तो खूप भीतो. इकडे नागराज स्टोअर रूममधला एक गाठोडा काढतो आणि त्यातली प्रतिमाची एखादी वस्तू काढून डेड बॉडीवर ठेवूयात असं प्रियाला सांगतो. सुमनही घरी पोहोचलेली असते. हे दोघं गाठोडे उघडत असताना सुमन त्यांना बघते. अर्जुन ऑफिसला आज नाही येणार असं कोणाला तरी सांगत असतो. सगळं ऑनलाईनच करेल असं तो म्हणतो. नंतर तो सायलीला म्हणतो, डबा बनवू नको, आज मी घरीच आहे. सगळे अर्जुनला ऑफिसला पाठवण्यात लागलेले असतात. सुमन विचारते, हे प्रतिमा वहिनीचं गाठोडं तुम्ही का बाहेर काढलं? तेव्हा नागराज म्हणतो, काय सांगू तुला, आज सकाळपासून तन्वीला खूप अस्वस्थ वाटत होतं, म्हणजे तिला आईची आठवण येत होती, म्हणून मी या वस्तू तिला दाखवायच्या ठरवल्या. प्रिया रडायचं नाटक करते आणि म्हणते की हे गाठोडं आम्ही दोघांनी बाहेर काढलं, ते बाबांना कळू देऊ नका. सुमन म्हणते, नाही कळू देणार, नाहीतर भाऊजी माझ्यावरच रागवतील. प्रिया आणि नागराज गाठोडं ओपन करतात. त्यात त्यांना एक प्रतिमाचं लॉकेट सापडतं. ते लॉकेट ते डेड बॉडीवर ठेवायचं असं ठरवतात. इकडे चैतन्य कसाबसा साक्षीच्या घरून निघतो, पण नंतर साक्षीलाही जाग येते आणि ते चैतन्याला शोधायला बाहेर येते. तिला दिसतं चैतन्य गाडी घेऊन कुठेतरी जातोय. घरचे सगळे गप्पा मारत असतात. अर्जुन म्हणतो, माझा आज जागण्याचा मूड आहे, विमल कॉफी बनव मस्त, आज रात्रभर आपण गप्पा मारूयात. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुन सायलीच्या लग्नाचा वाढदिवस सगळे जोरात साजरा करतात. दोघेही केक कापण्याआधी एक विश मागतात. अर्जुन मागतो की मिसेस सायली माझ्या आयुष्यातून कधीच लांब जाऊ नये, तर सायली विश मागते की हे घर आणि इथली माणसं विसरण्याची ताकद मला येऊ देत. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.